महाविकास आघाडीमध्ये फटाके वाजलेले आहेत. राहुल गांधी नाशकात आल्यास तोंडाला काळं फासू असा इशारा ठाकरे गटाकडून राहुल गांधी यांना देण्यात आलेला आहे. ठाकरे गटानं राहुल गांधी यांना धमकी दिली आहे. ठाकरे गटाचे उपमहानगर प्रमुख बाळा दराडे यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. नाशिकमध्ये जर राहुल गांधी आले तर त्यांच्या तोंडाला आम्ही काळं फासू असा थेट इशारा राहुल गांधी यांना देण्यात आलेला आहे. त्यामुळे Congress आणि ठाकरे गटांमध्ये या वक्तव्यावरून मतभेद होण्याची शक्यता आहे. सावरकर यांच्याबद्दल केलेलं वक्तव्य खपवून घेणार नाही असं ठाकरे गटाचं म्हणणं आहे. महाविकास आघाडी गेली खड्ड्यात, सावरकर आणि हिंदुत्व पहिले असं उपमहानगर प्रमुख बाळा दराडे यांनी आपली भूमिका मांडलेली आहे आणि थेट राहुल गांधी यांना इशारा दिलेला आहे. महाविकास आघाडीमध्ये मतभेद झाल्याचं आपण पाहतोय. राहुल गांधी यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबाबत वक्तव्य केलं आणि याच वक्तव्याचे पडसाद सध्या पाहायला मिळत आहेत नाशिकमध्ये. नाशिकचे बाळा दराडे यांनी थेट राहुल गांधी यांना इशारा दिलेला आहे.
राहुल गांधी यांचे वडील राजीव गांधी यांचं बलिदान देशासाठी आहे. राहुल गांधींच्या आजीचंही बलिदान हे देशासाठी आहे आणि कुठल्याही भ्याड धमकीला राहुल गांधी आणि Congress घाबरणार नाही. स्वातंत्र्याचा इतिहास Congress पक्षाला आहे, राहुल गांधीला आहे, ते आमचे नेते आहेत. कोणी जर भ्याड स्वरूपाच्या जर धमक्या देत असतील तर त्यांना राहुल गांधी सोडा, आमचा Congress चा सामान्य कार्यकर्ता हा पुरून उरेल. त्यामुळे अशा धमक्या राहुल गांधींना आणि Congress पक्षाला देऊ नये. राहता राहिला प्रश्न राहुल गांधी सावरकरांच्या संदर्भात काय बोलले याची समीक्षा जर होत असेल तर त्याचं स्वागत आहे. राहुल गांधींनी कधीही शेलक्या भाषेत अथवा अपशब्द हे सावरकरांबद्दल काढलेले नाहीत. राहुल गांधींनी जे बोलले ते इतिहासाचे दाखले आहेत आणि एकट्या राहुल गांधींनीच हे दाखले दिलेले नाहीत तर अनेक इतिहासकारांनी देखील तशा स्वरूपाचे दाखले दिलेले आहेत. नवे नव्हे तर अनेक पुस्तकं देखील अलीकडच्या काळात हे प्रकाशित झालेले आहेत. अहो एवढंच कशाला, आपल्याला एवढ्याच जर धमक्या द्यायच्या आहेत आणि जर चर्चा आणि समीक्षा करायची आहे तर अरुण शौरी हे वाजपेयींच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते. अरुण शौरी हे भाजपचे खासदार होते आणि अरुण शौरींनीच मोठं लट एक पुस्तक आता सध्या सावरकरांच्या बद्दल लिहिलेलं आहे आणि त्या पुस्तकामध्ये त्यांनी सर्व पुरावे जोडलेले आहेत आणि जे राहुल गांधी म्हटले तेच अरुण शौरी यांनी देखील तशा स्वरूपाचे आरोप नव्हे तर तशा स्वरूपाचा इतिहास हा जगापुढे मांडलेला आहे. त्यामुळे त्याची समीक्षा ही व्हावी. अशा ज्या धमक्या दिल्या जातात याचा आम्ही धिक्कार करतो, याचा आम्ही निषेध करतो आणि या धमक्या देणाऱ्यांना आम्ही पाहून घेऊ. नेतृत्व आमचं जे आहे ते आपल्या.